संपूर्ण निवडणूक रद्द झाली पाहिजे अशी मागणी Supriya Sule यांनी केली आहे. खासदार Supriya Sule यांनी निवडणूकच रद्द करण्याची मागणी केली आहे.
मोठी बातमी म्हणावी लागेल, कारण इतर अनेक विरोधी पक्षनेत्यांकडून देखील अशा पद्धतीची मागणी करण्यात येते. निवडणुकीत मतांसाठी पैशांचा गैरवापर होतोय अशा पद्धतीचे आरोप देखील लावले जात आहेत. हे गैरवापर होणं हानिकारक असल्याचं मत देखील खासदार Supriya Sule यांनी व्यक्त केलेलं आहे.
देशाच्या लोकशाहीसाठी हे घातक आहे असं म्हणत खासदार Supriya Sule यांनी संपूर्ण निवडणूक प्रक्रियाच रद्द करण्याची मागणी केलेली आहे. मतांसाठी पैशांचा गैरवापर केला जातोय, पैसे वाटून मतदारांना आमिष दाखवलं जात आहे आणि मतं खरेदी केली जात आहेत असा आरोप त्यांनी केलाय. गेल्या काही काळापासून देशभरातच निवडणूक आयोगावर सतत आरोप केले जात आहेत. निवडणूक वादाच्या भोवऱ्यात आहे आणि त्यात राज्यातल्या नगरपालिका नगरपंचायतींच्या निवडणुकांदरम्यान मोठ्या प्रमाणात गोंधळ झाला. अगदी निवडणुकीच्या 2 दिवस आधी काही पालिकांचं मतदान पुढे ढकलण्यात आलेलं आहे.
पैशाचा जो वाटप आणि गैरवापर म्हणजे महाराष्ट्राच्या इलेक्शन्समध्ये एकतर जेव्हा नगरपालिके म्हणजे ही इलेक्शन्स होतात तेव्हा एवढे मोठे नेते, विमानं, हेलिकॉप्टर घरून मी तर पहिल्यांदाच पाहिले. लोकसभा असेल, विधानसभेला असेल, त्याला प्रायव्हेट प्लेन, धावपळ, हेलिकॉप्टर हे सगळं मी अनेक वर्ष पाहिलेलं आहे. पण अशा इलेक्शन्समध्ये आणि ह्या इलेक्शनमध्ये नुसता हेलिकॉप्टर आणि विमान नाही आहे, ह्या इलेक्शनमध्ये कॅश. आणि हा मुद्दा मी संसदेत मांडणार आहे. याचं कारण असं की हे खूप चिंताजनक आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.